स्वच्छतागृहाच्या सुविधा अभावी रूग्णांचे हाल, देवणीच्या ग्रामीण रुग्णालयातील अवस्था. तालुका मुख्यालयी ग्रामीण रुग्णालयाची स्थापना झाली. टोलेजंग इमारतीसह सर्व सोयीसुविधांची पूर्तता झाली. रुग्णसेवेसाठी दर्जेदार सोयी होऊनही ढिसाळ व्यवस्थापनामुळे रुग्णांना गैरसोयीला सामोरे जावे लागते आहे. जनरल वार्डातील रुग्णांना सुविधा देण्यात हलगर्जीपणा दिसून येत आहे. प्रत्येक वार्डात 2 बाथरूम, 2 संडास रूम तर एक चेंजिंग रूम अशी सुविधा असताना प्रत्येक वार्डात केवळ एक संडास रूम व महिलांच्या वार्डात एक बाथरूमची सोय दिसून आली आहे. जनरल वार्डात असणाऱ्या कमोडची तर अवस्थाच न पाहिलेली बरी, पण एक स्वच्छता रूम ही धड नेटकी नसल्याने शासनाचे लाखो रुपये खर्चून रुग्णांसाठी केली गेलेली व्यवस्था वायफळ ठरत आहे. रुग्णांची स्वच्छतागृहाविना गैरसोय होत असल्याचे कळताच काही सामाजिक व राजकीय व्यक्तींनी रुग्णालयास भेट देऊन पाहणी केली. यावर तात्काळ दुरुस्ती करावी म्हणून अधीक्षकांना विनंती केली गेली. यावरही यासाठी 4 दिवस उलटले, तेथे एका संडास रूमची व्यवस्था होऊ शकली आहे. प्रत्येक वार्डात एक रूमची व्यवस्था आहे. प्रचंड प्रमाणावरील वार्डात दाखल होणारे रुग्ण व त्यांच्यासोबतचे नातेवाईक यांच्यात केवळ एक संडास रूमची व्यवस्था दिसून येत आहे. यामुळे ग्रामीण रुग्णालयातील व्यवस्थापन चव्हाट्यावर आले आहे. काही दिवस पूर्णतः बंद असलेल्या स्वच्छतागृहामुळे महिला रुग्णांचे बेहद हाल झाल्याचे काही महिला रुग्ण सांगत होत्या. या ग्रामीण रुग्णालयाचे अधीक्षक डॉक्टर निळकंठ सगर हे नामांकित व सर्वपक्षीय परिचित असल्याने त्यांचा तोरा खूप जोरात आहे. यामुळे गेल्या काही वर्षापासून ते येथे ठाण मांडून बसून आहेत. ते येथे अधीक्षक म्हणून रुजू झाल्यापासून सततच्या तक्रारी आहेत. अनेक सामाजिक, राजकीय व चळवळीच्या समाजसेवकांनी यांच्या विरोधात तक्रारी करूनही त्यांचा तोरा जरासाही कमी झालेला नसल्याने जशी सेवा मिळेल तशी रुग्णांना स्वीकारण्याशिवाय पर्यायच उरलेला नाही. सरकार दप्तरी तक्रारदारांना न दाद ना भीक अशी काहीशी अवस्था डॉक्टर निळकंठ सगर यांच्या बाबतीत दिसून आलेली आहे. यामुळे रुग्णसेवा ही ईश्वरसेवा मानणाऱ्यांनी न मानोत, पण सध्याला देवणीच्या ग्रामीण रुग्णालयातील रुग्णांची सेवा ईश्वर सांभाळतो आहे असेच म्हणावे लागेल.
मग त्यांनाच गेले, मी काही गेलो नव्हतो मध्ये.
हे आज दुपारून चालू केलेत का? मग 2-4 दिवस कसं केलो?
तिकडे पलीकडच्या
पलीकडच्या ह्याच्यात होतं का?
ते चालू होतं.